पत्रकारांना शिवीगाळ करणाऱ्या पीएसआयवर कारवाईची तलवार, साक्रीत उपोषण आणि जनआंदोलनाची तयारी. धुळे, बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. धुळे जिल्ह्यातील साक्री पोलीस स्टेशनचे पीएसआय महेश घायतड यांच्या निकृष्ट वागणुकीने पत्रकारांमध्ये प्रचंड संताप. पत्रकार शैलेश गादेकर आणि शरद चव्हाण यांना जाहीर शिवीगाळ करणाऱ्या या पीएसआयचे तात्काळ निलंबन आणि कठोर कारवाईची मागणी करत साक्री तालुका पत्रकार संघटना समन्वयक समितीने थेट पालकमंत्री जयकुमार रावल यांच्याकडे धडक दिली. हे निवेदन देणाऱ्या पत्रकारांनी पीएसआयच्या अरेरावीला वाचा फोडत न्यायाची जोरदार मागणी केली आहे. पालकमंत्री तथा पणनमंत्री जयकुमार रावल यांनी या तक्रारीची तात्काळ दखल घेत धुळे पोलीस अधीक्षकांना फोनवरून कडक आदेश दिले. पत्रकारांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर आहे, त्वरित कारवाई करा, असे त्यांनी सांगितले. मात्र काही दिवसांपूर्वी डीवायएसपीकडे दिलेल्या तक्रारीवर कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने पत्रकार संघटना आक्रमक झाली आहे. मंगळवारी साक्री तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण आणि त्यानंतर शहरव्यापी मोठे जनआंदोलन उभारण्याची घोषणा करण्यात आली आहे. आम्ही शांत बसणार नाही, न्याय मिळेपर्यंत लढा सुरू राहील, अशी गर्जना संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली. यावेळी साक्री तालुका मराठी पत्रकार संघटनेचे अध्यक्ष प्रा नरेंद्र तोरवणे, कार्याध्यक्ष विजय भोसले, प्रेस क्लब संचालक आबासाहेब सोनवणे, ज्येष्ठ पत्रकार जगदीश शिंदे, शैलेश गादेकर, शरद चव्हाण, रतनलाल सोनवणे आदी उपस्थित होते. ही घटना पत्रकारांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर होत असलेल्या हल्ल्याचे प्रतीक बनली असून पोलिसांच्या मनमानीला लगाम घालण्याची मागणी जोर धरत आहे.